ए बुवा, तुम्ही माहिशान सारखा फ्लॉवर फ्लॉवर करतो, तुमची फ्लॉवर आहे तरी किती? तर अजून का आपला आठ दहा दिवस माल संपणार नाही एवढी फ्लॉवर शिल्लक आहे बरं का आपली वावरामध्ये. आता फ्लॉवर संपत्ती कुठं लगेच कोबी चालू होणार आहे. तर आज सकाळी सकाळी म्हणलं कोबीला स्प्रे मारून घ्यावा. आता माझ्या मागं आज मोकार कामं होते, आपल्याला पाणी भरायचं होतं, स्प्रे मारायचा होता आणि फ्लावर पण मार्केटला न्यायची होती. मग आपण गेलो अगोदर मोटरी बिटरी चालू केल्या, तर ते भरणं उरकाना हो, सारखी लाईट झटके मारी ती. आज इकून तिकून लाईट आली, म्हणलं आज सगळं भरून टाकू. तर खोळंबा झाला, नेमकी डीपी पाशीच एक गाडी बंद पडली. मग चायला हिला पण हेच बंद पडायची होती भाऊ. मग काय इकडं आपलं फ्लॉवर काढायचं पण काम चालू होतं. आज पप्पांनो तुम्हीच जा घेऊन, कारण मला पाठीमागं भरपूर कामं होते आज. मग काय आज मी काय मार्केटला गेलो नव्हतो. आता आपल्या गोण्याचा विचार जर केला ना तर आपल्या पन्नास गोण्या मार्केटला होत्या आज, आणि आपण पस्तीस रुपये रेटने आज आहे ना आपला माल दिलेला आहे. आता मला काही मित्रांचे फोन आले, काहींचे मेसेज पण आले, म्हणे तुम्ही चारा काढाय जात्या बरं का, पण तुमच्या गाया काय पाहिलं नाही म्हणे आम्ही अजून. म्हणलं बरं बरं तुमच्यासाठी. आता माझं खरं लक्ष शेतीवर जास्त आहे, गाय आपल्या पार्ट टाईम आहे, नसल्यापेक्षा बरं आहे काहीतरी आपलं काम नसलं म्हणजे गायांचं काम काहीतरी चालूच राहतं आपलं. अरे भाऊ मी काय म्हणतोय, आता लाईक करून जा ना आपल्या व्हिडिओला एवढं. आता इथपर्यंत पाहिला ना तुम्ही.